फायनलच चर्चा पूर्ण झाली आहे. महाविकास आघाडी म्हणजे ज्यात shivsena, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शेतकरी <clears throat> कामगार पक्ष, डावे पक्ष अशांची जी वंचित बहुजन आघाडी आहे, महाविकास आघाडी आहे, त्यात वंचित बहुजन आघाडी एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि काल आम्ही सांगितल्याप्रमाणे काल अठ्ठेचाळीस जागांचं वर चर्चा पूर्ण झाली. साधारण आराखडा ठरला की कोण कुठे लढू शकेल आणि कोणत्याही जागेवर मतभेद नाहीत. वंचित बहुजन आघाडीचे नेते जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी ज्यांना चर्चेसाठी अधिकार दिलेले आहेत, असे काही प्रमुख लोक गेल्या काही बैठकींमध्ये हजर आहेत. ते परवाही होते बैठकीत, कालही होते. काल त्यांच्याकडनं एक प्रस्ताव आलेला आहे. तुम्ही जे म्हणताय सत्तावीस जागा त्यांना लढायच्या आहेत असं नाही. सत्तावीस जागांवर त्यांनी निवडणुकीची तयारी गेल्या काही महिन्यापासून सुरू केलेली आहे. प्रत्येक पक्ष करतो. आता आम्ही अठ्ठेचाळीस जागांवर केली होती, काँग्रेस अठ्ठेचाळीस जागांवर तयारी सुरू करते, राष्ट्रवादी काँग्रेसने तयारी सुरू केली अनेक जागांवर. तसा प्रत्येक पक्षाने आघाडीला प्रत्येक मतदारसंघामध्ये तयारी करता येते. तर वंचित बहुजन आघाडीनं त्यांनी सत्तावीस ज्या ज्या जागा आहेत प्रमुख महाराष्ट्रातल्या, त्या संदर्भातली त्यांची स्थिती ही काल दिली. आता त्याच्यावरती आम्ही काल चर्चा केली आणि त्यानुसार काही निर्णय झालेले आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे हा अत्यंत प्रभावीपणे या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध उभा ठाकलेला आहे. खास करून महाराष्ट्रात, देशामध्ये संविधानासंदर्भात जी मोडतोड सुरू आहे, संविधान टिकवायचंच नाही या देशामध्ये, नवीन संविधान निर्माण करायचे डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानाला फाटा देऊन, त्या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिका आपण सगळेच पाहतो आहोत. आणि महाविकास आघाडीची तीच भूमिका असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र या देशातल्या संविधानाच्या रक्षणासाठी, लोकशाही रक्षणासाठी, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एकत्र येऊन महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवर आम्ही लढू, हा आमचा निर्णय पक्का आहे. खोटं बोलतात ते. प्रधानमंत्र्यांनी खरं म्हणजे खोटं बोलू नये. प्रधानमंत्र्यांनी आपले आधीचे वक्तव्य आठवायला पाहिजे. प्रधानमंत्र्यांचे आधीचे वक्तव्य असे आहेत की शरद पवार हे या देशातले उत्तम कृषी मंत्री होते, युपीए सरकारमध्ये जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात एक वेगळी भूमिका घेतली होती असहकार्याची गुजरातच्या मुख्यमंत्र्यांबरोबर, तेव्हा कृषी मंत्री शरद पवार हेच नरेंद्र मोदींना गुजरातच्या कृषी सहकार या सगळ्या संदर्भात आवर्जून मदत करत होते. राजकारणापलीकडे जाऊन हे नरेंद्र मोदी यांनी वारंवार जाहीर सांगितलेलं आहे. आता एखाद्या गावातून जर निवडणुकीच्या संदर्भात त्यांना काही खोटं बोलायचं असेल तर ते खोटं बोलू शकतात. जसं मोदी यांनी सांगितलं होतं की शरद पवार यांचा हात धरून मी राजकारणात आलो, शरद पवार माझे राजकीय गुरु आहेत, ही ही मोदींची वक्तव्य आहेत. आणि मुख्य म्हणजे श्रीयुत नरेंद्र मोदी यांनी असंही सांगितलं होतं की महाराष्ट्रातला आणि देशातला सगळ्यात मोठा घोटाळा कोणता असेल तर तो आदर्श स्कॅम, आदर्श घोटाळा. त्याच आदर्श घोटाळ्याच्या सूत्रधाराला त्यांनी आपल्या पक्षात घेऊन राज्यसभा दिली. मोदी यांनी असंही सांगितलं होतं की सिंचन घोटाळा जो झालाय महाराष्ट्रात सत्तर हजार कोटीचा, तो भ्रष्टाचार करणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. पण त्या सिंचन घोटाळ्याचे सूत्रधार अजित पवार यांनी त्यांना आपल्या पक्षात घेऊन उपमुख्यमंत्री केलं. त्याच्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यावर, त्यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवावा अशी मानसिकता या महाराष्ट्रात आणि देशात नाही. ते खोटं बोलतात. गुजरात हे विकासाच्या मार्गावर पुढे आहे आणि गुजरातचा विकास झाला तर देशाचा विकास होईल असं प्रधानमंत्री मोदी वारंवार सांगत असतात. म्हणजे इतर राज्य त्यांच्या तुलनेत महत्त्वाची नाहीत. मुंबईसह अनेक राज्यातले अनेक प्रकल्प त्यांनी गुजरातला नेले. त्याचबरोबर जगातला ड्रग्जचा व्यवहार आणि व्यापारी त्यांनी गुजरातला नेले, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. गेल्या काही काळापासून लाखो कोट्यावधींचं, हजारो कोटींचं अंमली पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीचे हे फक्त गुजरातच्याच बंदरावर येतात, उतरवले जातात आणि संपूर्ण देशातली तरुण पिढी ही नासवण्याचा प्रकार हा गुजरातच्या भूमीतून होत असेल तर नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात येऊन आम्हाला ज्ञान देण्यापेक्षा, प्रवचनं झोडण्यापेक्षा या देशाच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा गुजरातमध्येच ड्रग्स हजारो कोटीचं का उतरत आहे याच्यावरती जर महाराष्ट्राला, देशाला मार्गदर्शन केलं तर बरं होईल. आपण पाहिलं असेल नाशिक, पुण्यामध्ये ज्या प्रकारे किंवा मुंबई शहरात ज्या प्रकारे ड्रग्सचा फैलाव झालेला आहे, हे सगळं ड्रग्स गुजरातच्या मार्गानं या भागात महाराष्ट्रामध्ये पोचत आहे. गुजरातचा उडता गुजरात झाला आहे, पण त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्रासारख्या राज्यांचाही उडता महाराष्ट्र करायचा आहे का, हा माझा प्रश्न आहे. गुजरातलाच का उतरलं जात आहे?
महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल पुण्यातलं चित्र त्या दिवशी वेताळ टेकडीवरचं, तरुण पिढी नशेच्या अम-, अंमलात जाऊन कशी रस्त्यावर पडते, ललित पाटील कसा पळून जातो आहे. हा, ही ड्रग्स मुक्तीची कारवाई नाही आहे, काही पकडलंय काही पसरलंय. अभी तो मंत्रालय का निर्माण मंत्रालय का निर्माण तो नया ही हुआ था अभी, उस बारे में सभी से चर्चा करनी चाहिए. महाराष्ट्र का जो एम एल ए हॉस्टल है पहले से तोड़ दिया है. मेरे पास उस बारे में ज़्यादा जानकारी नहीं है, हमारे विधानसभा के जो नेता है वो ज़्यादा बात करेंगे. लेकिन सेंट्रल विस्टा की क्या हालत है दिल्ली में, वो जाकर एक बार देखनी चाहिए. जो संसद भवन बनाया है वो ना काम करने लायक है ना बैठने लायक है, एक फाइव स्टार जेल बन गया है वो. जो ऐतिहासिक धरोहर थी हमारी, जो हमारा ऐतिहासिक पार्लियामेंट था, हम चाहते हैं कि जब हमारी सरकार आएगी तो फिर एक बार हम उसी हिस्टोरिक बिल्डिंग में हमारा पार्लियामेंट सेशन शुरू करेंगे. नहीं, बहुत कम बोला है, चार सौ पार, छह सौ पार बोलना चाहिए. लोकसभा में लगभग पाँच सौ चालीस या पाँच सौ अड़तालीस सीटें हैं, तो पचास ज़्यादा सीट अगर बोलते तो महाराष्ट्र की जनता तालियां बजाती. यवतमाल की बात छोड़ दीजिए, सबसे ज़्यादा किसानों की आत्महत्या यवतमाल वाशिम में हुई, आपको मालूम है प्रधानमंत्री जी? आपने क्या किया? दो हज़ार से ज़्यादा किसानों की आत्महत्या विदर्भ में हुई है और यवतमाल वाशिम जहाँ पी एम साहब का कल रैली हो गई, वहाँ सबसे ज़्यादा किसानों ने आत्म किसानों ने आत्महत्या की है. झूठ बोलते हैं प्रधानमंत्री, रैली में जब आते हैं तो झूठ बोलते हैं. ये झूठ बोलने की नशा है और ये नशा कहाँ से आती है मुझे मालूम नहीं. प्रधानमंत्री पद पर बैठा व्यक्ति इतना झूठ कैसे बोल सकता है? दो हज़ार चौदह के पहले जो कृषि मंत्री थे वो इस देश के अब तक के बहुत ही बेहतरीन कृषि मंत्री थे और ये सर्टिफिकेट खुद नरेंद्र मोदी जी ने दिया है पवार साहब को कि शरद पवार साहब one of the best agriculture minister थे. ये खुद नरेंद्र मोदी जी ने कहा है, हमने नहीं कहा है. जब ये गुजरात के मुख्यमंत्री थे नरेंद्र मोदी जी, तब यू पी ए सरकार के साथ उनकी अनबन होती थी और एक तरह से गुजरात के ऊपर केंद्र सरकार एक अघोषित बहिष्कार डाला था. तब सिर्फ शरद पवार साहब जो कृषि मंत्री थे वही नरेंद्र मोदी जी को कृषि के क्षेत्र में पूरे गुजरात को मदद करते थे. ये मोदी जी ने बार बार कहा है. अब आकर झूठ बोलते हैं महाराष्ट्र में, तो अब उनके ऊपर कौन विश्वास रखेगा? ये तो इतने झूठ बोलते हैं सिंचन घोटाला महाराष्ट्र में हुआ, सत्तर हजार करोड़. दूसरे दिन सिंचन घोटाले के सूत्रधार अजित पवार को अपने पार्टी में लेकर डेप्यूटी सी एम बनाते हैं. आदर्श स्कैम, सबसे बड़ा स्कैम देश का, डिफेंस का, वही आदर्श स्कैम के सूत्रधार ASHOK CHAVAN को अपने पार्टी में लेकर राज्यसभा देते हैं. तो ये मोदी जी के ऊपर कौन विश्वास रखेगा? अत्यंत सूडबुद्धीनं, राजकीय हेतूनं प्रेरित होऊन हा गुन्हा दाखल झाला आहे. या संदर्भात संपूर्ण चौकशी झाली. बडगुजर यांचा याच्यामध्ये कुठेही संबंध नाही. ते आमचे जिल्हाप्रमुख आहेत. खरं म्हणजे ज्या कार्यक्रमाला बडगुजर गेले होते त्या कार्यक्रमाचं नियोजन, आयोजन हे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे नाशिकमधले बहुतेक सगळे पदाधिकारी हजर होते, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. पण बडगुजर यांची दोन दिवसापूर्वी नाशिक जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्यावर ही कारवाई केली. ही भीती आहे. देखिए, पूरे देश से अगर बात करें तो सबसे ज़्यादा ड्रग्स की खेप जो आती है, चाहे अफगानिस्तान से हो, चाहे और देश से हो, वो सिर्फ गुजरात में ही क्यों लैंड होता है? हजारों करोड़, लाखों करोड़ का माल, अलग अलग प्रकार की नशा, हाँ, चाहे मैंड्रेक्स हो, चाहे ब्राउन शुगर हो, चाहे वो सब गुजरात में क्यों आता है? गुजरात से फिर पूरे देश में, गुजरात से नेपाल, नेपाल से यूरोप, सब जगह पर ये ड्रग्स जा रहा है. तो लोगों ने, नशे के जो व्यापारी है, वो लोगों ने गुजरात को ही क्यों चुना है? उसका मतलब है आपके यहाँ सब कुछ चलता है. आप महाराष्ट्र में आकर हमें प्रवचन देते हो, लेकिन आपके गुजरात में आपका जो उड़ता गुजरात हुआ है, आप चाहते हैं उड़ते गुजरात के साथ उड़ता महाराष्ट्र हो, उड़ता कर्नाटक हो, उड़ता यू पी हो. उसके ऊपर जरा बात करिए प्रधानमंत्री जी, गृहमंत्री जी, फिर हम देख लेंगे.